राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग गाईज. आजची अशी सुंदर सकाळ, भरपूर थंडीसोबत. तर आज आपल्याला बोर्ड मारायची ड्युटी आहे, तर चला बोर्ड वगैरे काढू आणि आजच्या कामाला सुरुवात करू. तर अशी आमच्या बागायतदार बॉईजची अशी सुरुवात होती सकाळी सकाळी ट्रॅक्टरवर बसून. हो. तर कसं आहे मित्रांनो, रेडी ना एकदम? आपला बोर्ड काढून झालाय, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. चालू आहे मस्त बोर्ड. पावडर मारून झाले जो ट्रॅक्टर पळवायची मजा आहे ना, ते फक्त बागायतदार मुलांना समजत. सांगत आणि ते रे को नाही जात म्हणून काही गरजच नाही ना घालायची. बघा बघा ही कारनामे आमचे, लय गोड द्राक्ष. साखरे बुजवायची तर लांबच, पाईपलाईन आहे फुटली. अरे काय खरं नाही हे असे हाल. तर मित्रांनो आता आमचं काम झालंय आणि आम्ही चाललोय तर मित्रांनो हा आपला पहिला ब्लॉग आहे.
ते पोरांना सोडायला.
लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलला सपोर्ट करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.